नमस्कार मैत्रिणींनो, भावा बहिणींनो. तर आज आषाढी एकादशी आहे. तर आषाढी एकादशीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर मला पण उपवास आहे, छकुल्याला पण आहे, त्याच्या पप्पाला पण आहे, आम्हाला सगळ्यांना उपवास आहे, तुम्हाला पण असेल. तर हा उपवास सगळ्यांनी धरावा. तर हे बघा, मी उपवासासाठी फराळाचं म्हणून आहे ना, हे बघा या चकल्या तळल्या आहे एवढ्या, आणि हे पापड आहे, हे बटाट्याचे पापड आहे. तर हे वाफेचे नाही आहे, तर हे साबुदाण्यामध्ये म असं दळून मळून केलेले आणि हे हे वाफेचे केलेले. हे वाफेचे पापड आहे. तर हे पण तळले मी, सहा सात तळले. त्याच्यानंतर हे वेफर्स तळले एवढे. कसं आहे, खिचडी बरोबर आहे ना, हे काही सर्व खायला मस्त वाटतं. आणि अजून आहे ना खिचडी बनवायची आहे. पहिल्यांदा हे तळून घेतलं आधी कढईमध्ये, आता खिचडी करते. हे बघा, झाली खिचडी तयार. झाली आपली खिचडी तयार. मस्त अशी उपवासाची थाळी बनवली मी. सगळ्यांनी या खिचडी खायला. मस्त अशी बघा किती छान साबुदाणा आहे ना, रात्रीच भिजावला होता, एकदम अशी मोकळी मोकळी झाली, एक एक दाणा मोकळा झाला खिचडीचा. मस्त अशी मिरची आहे तोंडी लावण्यासाठी, आणि त्याच्यासोबत केळी पण आहे. तर हे बघा, खिचडी, बटाट्याचे पापड वाफेचे, त्याच्यानंतर दळलेल्या साबुदाण्याचे वेफर्स, मस्त सगळ्यांची आवडती चकली. आणि ही ना कढी बरं का, उपवासाची कढी आहे. तर ही मी ना फ्रीजमध्ये ठेवली होती. तर हे तूप टाकलेलं आहे ना, हे थिजलं आहे, पण ही फ्रीजमधून काढल्यानंतर आपण जेव्हा हे पितो ना आता खिचडीवर खाऊ पिऊ, खूप छान, खूप थंड, इतकी सुंदर लागते ना, खूप सुंदर लागते. आणि हे बघा, हे दही आहे, घरी बनवलेलं आहे बरं का मी. आणि मस्त ही मिरची आणि हे दोन केळी पण आहे. अगदी म्हणजे ताटात ठेवायला जागा नाही. हे बघा, मस्त अशी उपवासाची थाळी तयार, या सगळ्यांनी खायला. आणि पापड्या वगैरे मी का जास्त तळल्या, कारण छकुल्यानं पण उपवास धरलेला आहे आणि लहान मुलांना काही उपवास निघत नाही. मी त्याला म्हटलं नको धरू नको धरू, पण तो कशाचा ऐकतो. म्हटलं बाबा दिवसभर खाय. या सगळ्यांनी फराळाचं करायला. बाय.